भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिल रोजी असून जयंतीच्या अनुषंगाने शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी वडगाव पोलिसांच्या वतीने शहरातील मुख्य मार्गावरून पोलीस संचलन करण्यात आले. नगरपालिका चौकात दंगल काबू पथकाच्या वतीने प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील pethvadgaon police स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या सर्व गावातील जयंती उत्सव कमिटी पदाधिकारी, पोलीस पाटील यांची संयुक्त बैठक घेण्यात आली. याप्रसंगी जयसिंगपूर विभागाच्या पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर रोहिणी साळुंखे यांनी मनोगत व्यक्त करताना उपस्थितांना जयंती उत्सव सोहळा शांततेत पार पाडण्यासंदर्भात मार्गदर्शन केले. प्रामुख्याने मिरवणुकीमध्ये डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्यांना प्राधान्य देण्याचे आवाहन करण्यात आले. तर पोलीस निरीक्षक विलास भोसले यांनी मनोगत व्यक्त करताना बाबासाहेबांचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जयंती उत्सवाच्या माध्यमातून व्याख्याने आयोजित करणे, शिक्षणविषयक महत्त्व तरुण पिढीला पटवून देणे, सामाजिक उपक्रम राबवणे, भारतीय संविधानाचे महत्त्व इत्यादी उपक्रम राबविणे, तसेच जयंतीच्या मिरवणुकीत मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करणार असून हुल्लडबाजी करणाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचे सांगत जयंती उत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन केले. याप्रसंगी मिलिंद सनदी, राहुल कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. तर पत्रकार प्राध्यापक जय कराडे यांनी मनोगत व्यक्त करत असताना सर्व गावातील समाज बांधवांना बाबासाहेबांची जयंती दरवर्षीप्रमाणे यंदाही शांततेत व शिस्तबद्ध रीतीने साजरी करण्याचे आवाहन केले. तर सोमवारी वडगावचा आठवडी बाजार असून जयंती सोमवारी असल्याने पारंपरिक आठवडी बाजार हा नेहमीप्रमाणेच भरणार असून बाबासाहेबांच्या पुतळा परिसरात भाजी व्यापाऱ्यांनी न बसता पाठीमागील बाजूस बसावे. तसेच संध्याकाळी 6 वाजता भव्य मिरवणुकीचे आयोजन असल्याने आंबेडकर चौक ते बिरदेव चौक या मिरवणूक मार्गात बसणारे छोटे व्यावसायिकांनी 6 नंतर पाठीमागील बाजूस बसून सहकार्य करण्याचे आवाहन केले. कोणत्याही व्यावसायिकाला त्रास न देता याची जबाबदारी पोलीस व पालिका प्रशासनाने पार पाडण्याची विनंती केली.
मी डॉक्टर रोहिणी सोळंके, DYSP Jaysingpur. येत्या 14 एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अतिशय उत्साहात साजरी होणार आहे. त्याच्या निमित्तानं मी सर्वांना आवाहन करते की जयंतीच्या निमित्तानं सर्वांनी विधायक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रम जास्तीत जास्त घ्यावे आणि शांततेच्या मार्गाने आणि सलोखा अबाधित राहून सर्वांनी ही जयंती साजरी करायची आहे. या निमित्तानं सर्वांनी पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य करायचं आहे. मी सर्वांना 14 एप्रिलच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देते.
SAMRAT NEWS मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, pethvadgaon.